चांदवड तालुक्यातील हरवलेल्या दोन्ही मुली अखेर समाज माध्यमावर व्हायरल केलेल्या फोटोमुळे सापडल्या असून समाज माध्यमावर व्हायरल होणाऱ्या प्रत्येक गोष्टीबद्दल विविध तर्क लावले जातात. काही चांगल्या तर काही वाईट असतात. परंतु आमच्या चांदवड तालुक्यातील व्हायरल झालेल्या दोन मुली हरवल्याची बातमी समाज माध्यमावर पडल्यामुळे सदर मुलींना सापडण्यात पोलिसांना चोवीस तासाच्या आत प्रयत्नांना यश आल्याने सोशल मीडियाचा फायदा झाल्याचा अनुभव चांदवड तालुका अनुभवत आहे. सदरच्या मुली एक कॉलेज युवती पवार हिच्या सतर्कतेमुळे सोशल मीडियावर फोटो बघितला असल्याने त्यांना तिला ओळखण्यास अडचण आली नाही. त्या कॉलेज युवतीने तात्काळ खाली उभ्या असलेल्या मोठा अनर्थ टळल्याची घटना यामुळे घडली आहे. गाव व पंचक्रोशीतील नागरिकांनी त्याचप्रमाणे नातेवाईकांनी पोलिसांचे आभार मानले. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.
काल जे आमच्या पंचक्रोशीवर, आमच्या तालुक्यावर जे संकट आलं होतं, ते संकट आमच्या पंचक्रोशीतील तरुणांनी आणि विशेषतः पोलीस स्टेशनचे वाघ साहेब आणि त्यांच्या टीमनी या ठिकाणी व्यवस्थित पार पाडलं आणि गेलेल्या ज्या मुली त्या सुखरूप आणल्या. मी त्या पोलीस स्टेशनचं आणि पंचक्रोशीतील तरुणांचं खूप खूप या ठिकाणी आभार मानतो. आणि ज्या मुलींनी तत्परता दाखवली, काजल पवार नावाची, ज्या मुलींना बसमधून उतरून घेतलं त्या मुलीचंही, काजल पवार नावाच्या मुलीचंही या ठिकाणी विशेष कौतुक करतो आणि तिचाही नांदूर टेक तिचाही पंचक्रोशीच्या वतीनं खूप खूप आभार मानतो. आणि पुनश्च एकदा चांदवड पोलीस स्टेशनचे व त्या वाघ साहेबांचे व त्यांच्या सर्व टीमचे या ठिकाणी खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
यावेळी पोलीस निरीक्षक कैलास वाघ, सुनील जाधव, चंद्रकांत पवार, राजेंद्र माळी, संतोष दोंदे व कमल आयरे मॅडम, विक्रम बस्ते, दिनेश सुळ, संतोष लोखंडे, प्रदीप आजगे, प्रदीप सोळंकी यांनी रात्रभर जागरण करून संपूर्ण परिसरातील सीसीटीव्ही फुटेज व परिसर पिंजून काढला.